आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गेले काही दिवस कोल्हापूर शहरात एकच प्रश्न विचारला जातोय, मालोजीराजेंचं काय? मालोजींचा निर्णय झालेला आहे. निर्णय काय, नेमकं काय होणार, यासाठी ही बातमी नक्की बघा. अजूनही आपण जर महाधुरळा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कोल्हापूरच नव्हे तर महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडी पहिल्यांदा आपल्यापर्यंत जर पोहोचायचं असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. वर्षभरापूर्वी लोकसभा निवडणूक झाली. या निवडणुकीत शाहू महाराज काँग्रेसच्या वतीनं मैदानात उतरले. मालोजीराजेंनी ताकद लावली, सतेज पाटील यांनी ताकद लावली, अनेकांची ताकद कामाला आली आणि शाहू महाराज हे खासदार झाले. त्यानंतर विधानसभा निवडणूक आली. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवारीचा घोळ झाला. मधुरिमा राजे छत्रपती यांनी ऐनवेळी माघार घेतली. माघारीवेळी जे काय नाट्य घडलं तेथूनच नवीन नाराजी नाट्याला सुरुवात झाली. वर्षभराचा काळ उलटला, पण मालोजीराजे काँग्रेसच्या एकूण कार्यक्रमात, उपक्रमात, आंदोलनात फारसे सक्रिय झालेले दिसत नाहीत नव्हते. यामुळे आता कोल्हापूर महापालिकेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर मालोजीराजे काय करणार याची चर्चा, असा प्रश्न सुरू झाला. कारण गेले काही दिवस काँग्रेस कमिटीत इच्छुकांच्या मुलाखती झाल्या. आमदार सतेज पाटील, माजी आमदार ऋतुराज पाटील, सचिन चव्हाण, राजेश लाटकर यांच्यासह अनेकांनी या मुलाखती घेतल्या. खरं तर काँग्रेसकडं इच्छुकांचा लोंढा मोठा आहे. चारशेपेक्षा अधिक इच्छुकांनी अर्ज केलेत, सगळ्यांच्या मुलाखती घेतल्या. अनेक ताकदीचे उमेदवार काँग्रेसकडं आहेत. हे सगळं होत असताना मालोजीराजे नेमकं कुठं असा प्रश्न जेव्हा विचारला गेला तेव्हा आता मालोजीराजे काँग्रेसच्या या एकूण प्रक्रियेत कधी सक्रिय सहभागी होणार, नेमकं काय होणार याची उत्सुकता निश्चितच आपल्या सर्वांना असणार आहे. या हा या प्रश्नाचं उत्तर आता मिळालेलं आहे. मालोजीराजे आता काँग्रेसच्या या प्रचारात, या प्रक्रियेत सक्रिय सहभागी होणार हे नक्की झालेलं आहे.
त्यामुळं आता कारण काँग्रेस यापूर्वी जेव्हा महापालिकेवर काँग्रेसची सत्ता होती तेव्हा मालोजीराजे गटाचे अकरा ते बारा नगरसेवक होते. आजही मालोजीराजे यांच्या गटाचे अनेक समर्थक कार्यकर्ते या महापालिकेच्या मैदानात उतरणार आहेत. त्यामुळे त्यांनाही प्रतीक्षा होती राजेंची, कारण शिवाजीपेठ असू दे, मंगळवारपेठ असू दे, बुधवारपेठ असू दे किंवा रमणमळा असू दे, काही ठिकाणी मालोजीराजे यांना मानणारे मोठ्या प्रमाणात समर्थक आहेत. त्यांचे समर्थक मैदानात उतरणार आहेत. त्यामुळे त्यांच्यासाठी आणि काँग्रेससाठी आनंदाची बातमी, मालोजीराजे आता फुल टाईम काँग्रेसच्या या प्रचारात सहभागी होणार आहेत. आता दिल्लीत आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क साधला, ते नेमकं काय म्हणाले या संदर्भात आपण पाहूया. पण या दृष्टी काँग्रेसच्या दृष्टीनं आता मालोजीराजे पक्षात सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे. नेमकं काय म्हणाले मालोजीराजे पहा या व्हिडिओमधून. नमस्कार, Gurubal Mali बोलतो. सध्या कोल्हापूर महापालिकेची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे.
हा.
काँग्रेसमध्ये पण आता मुलाखती, अर्ज भरणे वगैरे प्रक्रिया सुरू झाली आहे. तर तुम्ही माजी आमदार आहात, काय नेमकी आपली भूमिका सध्या आहे या निवडणुकीसंदर्भात?
होय. नाही, भूमिका गुरुबाळ स्पष्ट आहे. काय अ, काँग्रेसच्या उमेद अधिकृत उमेदवारांच्या पाठीशी पूर्णपणे मी राहीन.
हां.
छत्रपती शाहू महाराज हे काँग्रेसचे खासदार आहेत आणि मी आजपर्यंत ज्या ज्या वेळेला या मागच्याही निवडणुका झाल्या त्यावेळेला काँग्रेस पक्षाच्याच माध्यमातून आपण सगळी त्या यंत्रणेत होतो आणि याही वेळेला काँग्रेसच्या अधिकृत उमेदवारांच्या पाठीशी राहीन.
हां. हां. हां.
विषय आहे किती सक्रिय वगैरे काय, पण माझ्या पद्धतीनं आम्हाला मानणारा जो वर्ग आहे हा सगळा हा सगळा काँग्रेसच्या बरोबर निश्चितपणे राहील.
हो. मुलाखतीची प्रक्रिया सुरू होती, तुम्ही दिसला नाही, त्यामुळं काहींच्यात शंका निर्माण झाली, म्हणून हा प्रश्न विचारला की तुम्ही कधी सक्रिय होणार आणि मैदानात उतरणार कधी प्रचारासाठी?
मी परदेशात होतो आणि सक्रिय जरी मी उतरलो नाही तरी देखील ही सगळी यंत्रणा जेवढी आहे ती सगळी काँग्रेसच्या बरोबर राहील.
हां. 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 ओके. काँग्रेसचे अधिकाधिक जागा निवडून याव्यात यासाठी तुमचे सगळे प्रयत्न राहतील.
नाही
मालोजीराजे गटाचे म्हणून काही उमेदवार असतील का?
नाही आता एकदा पक्षाच्या माध्यमातून काम करायचं झालं तर त्याला गट तट वगैरे काही नाही.
हां.
निश्चित कुठलाही पक्ष जरी असला आणि त्यात काँग्रेसची हीच भूमिका आहे की इलेक्टिव्ह मेरिट पहिलं बघितलं जाईल आणि इलेक्टिव्ह मेरिटच्या अनुषंगानं जे पात्र उमेदवार असतील त्या उमेदवारांना उमेदवारांचा निश्चितपणे विचार केला जाईल.
हां. बरोबर. ओके, धन्यवाद साहेब.
हा.
काँग्रेस आता मोठ्या ताकदीनं या कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीत उतरणार हे नक्की झालेलं आहे. आमदार सतेज पाटील यांनी ताकद लावलेली आहे, त्यांच्यासोबत अनेक शिलेदारही आहेत. पाहूया आता महायुतीच्या विरोधात आमदार सतेज पाटील यांची टीम कसं ताकद लावणार ते. आपल्याला अशाच राजकीय घडामोडी हव्या असतील तर आत्ता सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.